चला या मोदक खायला सुरुवात. गणपती बाप्पा मोरया. द्या ओ गव्हाचं पीठ द्या लवकर लवकर, 2 मिनिटात मोदक व्हायला पाहिजेत.
मॅक्सी बाईला घेऊन बघतो आपण साडी नाही.
हे बाप्पा आहेत. बाप्पा थांबा थोडा वेळ, आम्ही देतो मोदक. चला आला पळपट.
चोर खाल्लेत दुसऱ्यांचे
असे आमचे मोदक चालू आहेत. या खायला सर्वजण. कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा. झोपेतला माणूस हा कसा बघेल चादर शोधायला, आणि ती शोधायची कशी असं.
जरा गावली एक ने जा.
हे बघा गावली चादर आम्हाला.
अम्मी चादर आहे ती.
चादरच आहे खाली.
असे हे आमचे मोदक आहेत बाप्पासाठी, गणपती बाप्पासाठी. या खायला. तू किती मोदक खाणार?
काय माहिती, जेवढे जाईल तेवढे.
एकच उचलायचा.
बर.
येणार येणार.
व्हिडिओ काढायला.
असे आमचे मोदक झालेले आहेत.
हो, सुतारांच्या घरातले.
मस्त सुतारांच्या घरातले. हे बघा बाप्पाला आम्ही नैवेद्य पण दिलेला आहे. हे किती मस्त बनवलंय बघा आमच्या रोहनने.
जावाई बापू.
जावई बापू, जावई बापू आमचे, त्यांनी बनवले. पहिले आमचे सुतार मामा होते तेव्हा छान बनवायचे. सुतार भाऊ ते पण छान बनवायचे, पिंड वगैरे बनवायचे, मस्त देखावा असायचा. आता आज विसर्जन. अनंत चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
या आमच्या गणपती.
विसर्जनला या लवकर सर्वांनी.
तुझी आजचा व्हिडिओ.
हा व्हिडिओ ब्लॉग आता संध्याकाळी पडेल. मग तुम्ही कधी येणार विसर्जनला ते सांगा. <laughs> पुढच्या वर्षी नक्की या बाप्पाच्या विसर्जनला. ओके. बघा किती सुंदर सुंदर मोदक आहेत आमच्याकडे. गव्हाचे मोदक, गव्हाच्या पिठाचे, तांदळाचे पण आम्ही दिले बाप्पाला, काजूचे पण दिले, शेंगदाण्याचे पण दिले, सर्व प्रकारचे मोदक दिले बाप्पाला आम्ही. तुम्ही कुठले कुठले मोदक करता कमेंटमध्ये सांगा.
घेऊ नको रे.
कसे वाटले मोदक आमचे कमेंटमध्ये सांगायचं, नक्की सांगायचं. तुम्ही काय करता माहिती आहे का, नुसतं ढकलता व्हिडिओ, बघत नाही, नुसती कमेंट पण करत नाही. कमेंट करायची काय हो, बोल की पियुष.
हो हो.
<laughs> गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
5 6 7 8, गणपतीला ओळा ताट.
गणपतीला.
9 10 11 12, गणपतीला मोदक चारा. 13 14 15 16, गणपतीच्या पुढं काय? गणपती बाप्पा दिसतोय भोळा. 17 18 19 20, बाप्पाला आमच्या मोराचं पीस.
बाप्पाच्या डोक्यावर.
कामाचा कसू निजू का बसू?
गाड्या सजवून
कशाला आला हा? झालं का सगळं बघायला? हा, मैदानात फक्त गाडी सजवली ना?
हो, मग अजून काय करायचं?
हा, अजून काय केलं?
मैदान बी सजवलं.
मस्त सजवलंस का?
मैदान सजवलं.
मस्त सजवलीस का?
हो, मस्त.
बाप्पाला छान वाटलं पाहिजे.
हो.
हा,
चांगल्या ड्रेस लोक वाट लावतील, म्हणजे ते निघू निघू दे म्हणजे झालं, नाही तर झालं काय नाही ड्रेस.
लावणार आहे. प्लास्टिक प्लास्टिक
काय ग मम्मी, तो गुलाल निघतो ना ग पण ती आणते तो कपड्यावरचा.
बसते ना. हा, कमी कर जरा. हा, ते वाटतं माहित नाही.
वर्षीशिवाय येतच नाही.
होय.
खरंच बाप्पा गेल्यावर ना खूप वाईट वाटतं.
आरतीला येतील आता.
10 दिवस एवढी बाप्पाची हे होऊन जाते ना, सवय होऊन जाते 10 दिवस,
ते द्या इकडे ती चाळण ठेवलंय का?
अर्धे राहिलेले कसे ठेवशील?
ठेवा त्याच्यावर कसे तरी आता आडवे तिडवे काहीतरी ठेवा तिकडे ह्याला नाही बसणार का?
आणि बाप्पा जातात. लवकर या पुढच्या वर्षी बाप्पा. हे असे मोदक झालेले आहेत, या खायला सर्वांनी. मस्त उकडवलेत आम्ही. आमच्या बाप्पाला उकडीचे मोदक खूप आवडतात, म्हणून आम्ही उकडीचे मोदक बनवले. पियुष, आता बाप्पा गेल्यानंतर कसं वाटेल तुला सांग?
खराब.
खरा वाटेल की नाही? बाप्पा राहिले पाहिजेत आपल्याकडे कायम तर असतातच, पण एक रीत आहे ना ही, 10 दिवसानंतर विसर्जन करायची, तर केलंच पाहिजे.
हम्म. हम्म.
सेवा करत होता 10 दिवस, <laughs> खूप सेवा केली याने. बाप्पा याला चांगलं मोठं कर, आणि जो पण व्हिडिओ बघतोय ना त्यांना पण मोठा पैसेवाला कर, बिझनेसमॅन कर.
सेवा करणारी राहिली बाजूला आणि बिझनेस
बिझनेसमॅन व्हायचंय का काय व्हायचंय तुला?
हा, अजून तर ठरवलं नाही.
ठरव लवकर लवकर ठरवून सांग.
ठरवतो ठरवतो.
हां, बाप्पा मग बराबर तुझे हे पूर्ण करणार विश.
हे गरज आहे की आत्ता नाही गोड आहे गाजर आहे ना?
हो.
Okay, bye.
मी म्हणलेलं बास मला माहिती आहे आंबा
धन्यवाद.
आता आरतीला लाईव्ह येतोय आम्ही, तर सर्वांनी या.
हो.
एक छोट्याचे करतच ना आता.
गणपती बाप्पा.
मोरया.